नमस्कार मंडळी. मंडळी, आता गणपतीच्या आगमनाची आतुरता आपल्या सगळ्यांना लागलेली आहे. वेगवेगळ्या बाप्पाच्या मूर्ती विराजमान झालेल्या आहेत. सध्या आपण सगळेच गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक पद्धतीने कसा साजरा होईल याकडे लक्ष देत आहोत. यासाठी आपण शाडूच्या मातीची मूर्ती बनवणं, नैसर्गिक रंगांचा वापर करणं, त्याचबरोबर निर्माल्यापासून खत तयार करणं या सगळ्या गोष्टी करतोच आहोत. पण शंभर टक्के पर्यावरणपूरक मूर्ती बनवण्याचं काम आपल्या इथल्या हरचेरी गावातील दिपाली पांचाळ या ताईंनी केलेलं आहे. आणि हे त्यांनी कसं केलंय हे जाणून घ्यायची उत्सुकता तुम्हा सर्वांनाच आहे, आम्हालाही आहे ती. तर आज आपण याविषयीच त्यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून हे कसं केलं हे जाणून घेणार आहोत. नमस्कार दीपालीताई.
नमस्ते.
दीपालीताई, सगळ्यात पहिल्यांदा गव्य गणेश म्हणजे काय ते आम्हाला सांगा.
गव्य गणेश तर सांगतेच, पण त्या अगोदर गव्य म्हणजे काय ते आपण समजून घेऊया.
हां.
गव्य म्हणजे गायीपासून मिळालेला पदार्थ.
हं.
तर पंचगव्य असतात.
हो.
पंचगव्य आपल्याला माहिती असतं. गायीपासून येणारं शेण, गोमूत्र, दूध, तूप, ताक हे सर्व पदार्थ पंचगव्यामध्ये येतात.
हं.
तर जनरली गाय म्हणजे दूध एवढाच आपला समज असतो, पण गायीपासून येणारा प्रत्येक पदार्थ हा तितकाच श्रेष्ठ असतो.
हो. बरोबर.
तर ज्यावेळी आपण गायीचे सर्व पदार्थ वापरतो आपल्या घरामध्ये, आपल्या अवतीभोवती, आणि ते सगळं वापरावं असं अपेक्षित असतं, तर त्यावेळी आपलं आयुष्य हे समृद्ध होत असतं.
हं. हं. बरोबर.
त्यातही गोमय वसते लक्ष्मी गोमूत्रे धन्वंतरी हे सुभाषित आहे.
हं.
ह्या सुभाषितात सांगितल्याप्रमाणे गोमय ह्याच्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो.
हं.
पण आपल्या बऱ्याच जणांना वाटतं की शेण म्हणजे ई असं काहीतरी वाटतं, ते तसं नाही आहे.
हो.
आमच्या आयुष्यामध्ये जी भरभराट झाली आणि जे बदल घडले आमच्या आयुष्यामध्ये ते गाईच्या सहवासात राहून घडले.
हं.
आणि मग ही गोष्ट आपण लोकांपर्यंत का पोहोचवू नये? त्याचबरोबर गाईकडे फक्त दुधाच्याच दृष्टिकोनातून बघितल्यामुळे गाईचा जो ऱ्हास होत चाललाय, प्रत्येकजण गाईगुरं सोडून देतोय, तर ते होऊ नये आणि गाईला परत तिचं स्थान मिळावं यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो.
हो, खरंय. हं.
तेच करत असताना मग गाईच्या शेणाला घराघरात पोहोचवण्यासाठी आपण काय काय करू शकतो, मग आम्हाला असंख्य मार्ग मिळाले.
हं.
म्हणजे अनेक गोष्टी त्याच्यापासून बनला, त्याच्यापैकी एक गणपती बाप्पा.
बरोबर.
तर गाईच्या शेणापासून जो गणपती बाप्पा बनवला जातो त्याला गव्य गणेश असं म्हटलं जातं. आणि मग शास्त्रामध्ये पण त्याची आम्ही उत्तरं शोधली की खरंच हे बरोबर आहे का, तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी त्याची उत्तरं सापडून आली आणि त्यामुळे गव्य गणेशची संकल्पना साकारण्यात आली.
तुम्ही आत्ताच म्हणालात की हे बरोबर आहे का, तर मला वाटतं बऱ्याच जणांना हा प्रश्न असेल की शेणापासून गणपती ही संकल्पना लोकांना पचणारी नाही आहे. तर हे तुम्ही म्हणालात तसं त्यासाठी तुम्ही सगळे शास्त्र शोधलं, तर त्याविषयी सांगा.
बरोबर बरोबर. शास्त्र शोधलं म्हणजे हे नवीन नाही आहे, ह्याला सर्च नाही म्हणता येणार, ह्याला रिसर्च म्हणता येईल, कारण हे सगळं अगोदर पूर्वापार चालत आलेलं आहे.
हं. हं.
आपल्याकडे आपण म्हणतो की आपण जी शंकराची पिंड बनवतो ती वाळूपासून बनवतो, त्याच पद्धतीने गणपती बाप्पा हा कायम शेणापासून बनवला जातो आणि उल्लेख त्याचे आहेत सगळीकडे.
हो.
त्याचबरोबर अजूनही बऱ्याच ठिकाणी ही प्रथा गोबर गणेश या नावाने चालू आहे.
हं.
म्हणजे युपी वगैरे साईडला आजही ज्या पण पूजा होतात त्याच्यात पहिल्यांदा जसं आपण सुपारीला पुजतो, आपल्याकडे सुपारी उपलब्ध आहे गणपती बाप्पा म्हणून, पण तिकडे गोबरचा गणपती बाप्पा बनवला जातो, त्याची पूजा केली जाते, मग तुमचा जो काय पूजाविधी तो संपन्न होतो आणि तो कंप्लीट झाल्यानंतर त्याचं विसर्जन केलं जातं.
हं. हो. हं. हं.
म्हणजे गोबर गणेश आजही सगळीकडे आहे, फक्त आता आपल्याला त्याला गणेशोत्सव ह्या स्वरूपामध्ये सुद्धा आपण त्याला वापरू शकतो.
हं. हां.
दुसरी गोष्ट, ह्याचं जर सायंटिफिक रिझन बघितलं तर गणपती बाप्पा हा आरंभीचा देवता आहे.
हो.
म्हणजे कुठल्याही गोष्टीची सुरुवात असते तर ती गणप गणेश पूजनाने केली जाते किंवा गणपती बाप्पा त्याचं मूळ तत्व आहे ते.
ती गणेश पूजनाने करतो. हं.
तर जेव्हा शेतीच्या दृष्टिकोनातून आम्ही ह्याचे उल्लेख शोधले तर ज्या दरम्यान शेतीचा जो पीक पिरियड असतो, म्हणजे साधारणतः आपण आता भाद्रपद महिना म्हणतो, श्रावण भाद्रपद, तर तेव्हा पीक टाईम असतो उत्पादनाचा, तर त्या दरम्यान भूमी सुपोषण करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
हं. हो. हं.
तर भूमी सुपोषण म्हणजे तुमच्या भूमीमधले बॅक्टेरियाज वाढवणं, त्याचं कल्चर वाढवणं आणि त्याला जास्त समृद्ध बनवणं.
हं. हां.
माती जितकी समृद्ध तितकं जास्ती समृद्ध सगळ्या काही गोष्टी.
बरोबर.
तर त्या मातीपासून म्हणजे शेतातलीच माती असावी यासाठी हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
तुमचं जे काही शेत असेल त्या शेतातली माती घ्यावी, त्याबरोबर मग त्याच्यामध्ये गाईचं शेण म्हणजे गोमय, गोमय हे हाय बॅक्टेरिया कल्चर म्हणून वापरलं जातं.
हं. हो.
मग त्या गोमयाला मिक्स करायचं, त्यानंतर मग त्याच्यापासून जी काय मूर्ती बनते, मूर्तीच्या आकारापेक्षा इथे ती मूर्ती माती आणि गोमय एकत्र हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
ते तुम्ही घरी बनवलं तरी सुद्धा चालतंय, पण हे जे बनेल त्या बनलेल्या ह्याच्यावरती तुम्ही मध, दूध, तूप याचा अभिषेक करतात.
हं.
हां.
पंचामृताचा, आणि त्यानंतर अभिषेकानंतर त्या मृदेला जवळपास दहा पंधरा दिवस ठेवलं जातं आणि तेवढे दिवस झाल्यावरती त्यानंतर मग तुम्ही त्याला वाहत्या पाण्यात, म्हणजे इथे नदी अपेक्षित आहे, समुद्र नाही, पण ठीक आहे नदी जरी नसेल तर मग नदी किंवा तुमची विहीर किंवा तुमची शेतातल्या मातीतलं जे काही पाणी असेल त्या ठिकाणी त्याला सोडायचं, जेणेकरून मग ते समृद्ध झालेली मृदा आहे ती बाकीच्या मातीमध्ये मिसळते आणि भूमी सुपोषणाला सुरुवात होते.
हं. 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 हं.
सो हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि ह्याचसाठी म्हणून तो गव्य गणेश आपल्याला वापरायचा असतो आणि तो मग आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण वर्षभर ती प्रोसेस चालू राहते.
खूप चांगला विचार आहे, महत्त्वाचा विचार. बरोबर.
मग ह्या ठिकाणी शाडू आणि प्लास्टर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी कुठून आल्या <laughs> हा विचार करण्याची गोष्ट आहे.
हं. बरोबर आहे. खरंच आहे. तुम्ही आत्ता पर्यावरणाच्या दृष्टीने शेती हा एक विषय सांगितलात की माती सुपीक करण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतो. मी हा एक महत्त्वाचा आणि फायदा आहे. पण याचबरोबर पर्यावरणाच्या दृष्टीने या गव्य गणेशचे अजून काय फायदे आहेत?
पर्यावरणासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण जर सर्कसचा तंबू बघतो तर सर्कसच्या तंबूमध्ये सगळ्यात मेन पिलर जो मध्यभागचा असतो आणि तो सगळ्यात इम्पॉर्टंट असतो. बाकीचं सगळं काही आहे पण तो सगळ्यात इम्पॉर्टंट असतो.
हो.
जर तो पिलरमधला हलला तर सगळं काही हलू शकतं, आपणही त्याच्यात जाणार आहोत.
तर सगळंच हलतं. बरोबर. हं.
आपल्या पूर्ण सृष्टीच्या रचनेमध्ये गाय हा तितकाच महत्त्वाचा भाग आहे त्या सर्कसच्या मेन पिलरसारखा.
बरोबर.
कळत न कळत आपण त्या पिलरला खूप मोठा धक्का लावतोय अडचण म्हणून.
हं.
कसं आहे, तुम्ही असताना किंवा आपण नसताना पण गाय राहील, ओके, ती तिचं अस्तित्व टिकवेल बरोबर.
बरं.
आपण नसताना ती होतीच, पण जर ती नसेल तर आपलं अस्तित्व टिकेल का?
बरोबर आहे. हं.
हा खूप मोठा मुद्दा आहे, हा विचार करण्याचा मुद्दा आहे.
बरोबर.
त्यामुळे त्या पिलरला धक्का लावून आपल्याला चालणार नाही आहे. त्या पिलरचा उपयोग जर आपण आपल्या आयुष्यात करून घेतला तर आपलं आयुष्य समृद्ध होणार आहे.
हं.
संपूर्ण पर्यावरणामध्ये आपण सगळ्या गोष्टींना बोलतोय, मग केमिकल्सला बोलतोय, आपण शेतीला बोलतोय की उत्पादन येत नाही म्हणून, किंवा कर्जबाजारी होणं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, ह्या सगळ्या गोष्टींना आपण बघतोय. पण ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी त्यांच्या रोजच्या कामामधून गाय ही हललेली आहे. देशी गाय, मी जर्सीबद्दल बोलत नाही, जर्सी हा वेगळा पशु आहे, मी देशी गायीबद्दल बोलते.
बरोबर आहे. हो. नाही. हं.
दे-, देशी गाय म्हणजे जिला वशिंड असतं अशी गाय.
हं.
ही जी गाय आहे ही गाय कुठेतरी हलली आहे आणि ती गाय परत आपल्या आयुष्यात येणं हे गरजेचं आहे.
हं.
गव्य गणेशचा पण हेतू तोच आहे, एक सिंपल हेतू येतो, पण त्याचबरोबर पर्यावरणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये गाय महत्त्वाची आहे म्हणून आपण तिला गौमाता म्हणतो.
हं.
आणि तिचं शेण, तिचं गोमूत्र, तिचं दूध, तिचं तूप, तिचं ताक, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पर्यावरणामध्ये आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये वापरल्या तर आपल्याला तो बेनिफिट होणार असतो.
हं.
आता राहता राहिला प्रश्न गव्य गणेश. जेव्हा आपण गणेश मूर्ती बनवतो, आता जसं सांगितलं भूमी सुपोषणासाठी गणेश मूर्तीचं विसर्जन महत्त्वाचं आहे, घरात ठेवण्यापेक्षा विसर्जन महत्त्वाचं आहे.
हो. बरोबर.
पण ते करत असताना आपण जेव्हा बाकीचे पद्धतीचे मूर्ती बनवतो, म्हणजे आपण काय केलंय की गणेशाची संकल्पना सोडून त्याच्या मूर्तीच्या मागे लागलोय.
हं.
मूर्ती सुंदर असावी त्यात काही प्रश्नच नाही, पण तरीसुद्धा त्या मूर्तीच्या मागे मग तिचं जे मेन कल्चर आहे ते आपण विसरतोय.
प्रश्नच नाही. हं. बरोबर.
सो ते कल्चर परत यावं. प्लास्टरपेक्षा डेफिनेटली शाडू, पेपरमाचे हे चांगले ऑप्शन्स आहे.
हं.
पण त्या व्यतिरिक्त शाडू ही सुद्धा ॲश क्ले आहे. ॲश क्ले म्हणजे डोंगरातली राख आहे ती.
हो.
ओके, डोंगरातली राख ही डोंगरात बरोबर आहे, ती पाण्यात सोडणं हे कुठेच अपेक्षित नाही आहे.
हं. बरोबर आहे.
जेव्हा ती आपण पाण्यात सोडतो तेव्हा ती वितळत नाही. जर आपण घरात जरी विसर्जन केलं त्या मूर्तीचं तरीसुद्धा त्याचा जो गोळा बनतो त्या गोळ्याचं तुम्ही काय करावं हा तुम्हाला कायम प्रश्न राहणार.
हं.
मग तो इकडे तिकडेच पडतो आणि आपल्या नजरेसमोर असतो, तो विलीन होत नाही.
बरोबर. हं.
प्लास्टर तर नाहीच वापरलं पाहिजे, पण शाडूचा पण हा प्रश्न येतो. किंवा तुम्ही जेव्हा पाण्यात सोडता तर आपल्या नजरेसमोरून जातं, पण तिथे त्याचा लेअर तयार होतो आणि ते पाणी जेव्हा कुठेतरी वापरलं जातं, तिथल्या पशुपक्ष्यांना त्रास होतोय, माशांना त्रास होतोय, जलचरांना त्रास होतोय, आणि ते पाणी जेव्हा कुठेतरी वापरलं जातं त्याचा आपल्याला पण त्रास होतो.
बरोबर. पण पाण्यात जाऊन काय होतं? हं.
पेपर माचीच्या ज्या मूर्ती आहेत त्याच्यामध्ये पण, म्हणजे मी पेपर माचीच्या अगेन्स्ट नाही आहे, पण पेपर बनवणं हीच मुळात पर्यावरणपूरक गोष्ट नाही आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यापासून जे मूर्ती विघटित होतात त्या विघटित होतात, जर तुम्ही घरातल्या बादलीमध्ये विसर्जन करा आणि नंतर ते उरलेले जे काय पाणी असेल ते तुम्ही गाडून टाकलं तर it is okay.
बरोबर.
पण जर तुम्ही ते वाहत्या पाण्यात सोडत असाल तर ते पेपरचे, म्हणजे गणेश मूर्ती विसर्जित होतीये, विरघळतीये, पेपर नाही विरघळते, तो पेपर फिरत राहतो आणि अनेक माशांच्या कल्ल्यामध्ये तो अडकून त्यांची अतिशय वाईट पद्धतीने डेथ होते.
हं. बरोबर. हं.
मग ह्या सगळ्या गोष्टीला आपण कुठेतरी हातभार लावतोय.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही विचार करायला लागलो, हां,
पण जे आपण पर्यावरणपूरक म्हणून करतोय ते खरं तर पर्यावरणपूरक नाहीच आहे.
तेवढंसं नाहीये, प्लास्टरपेक्षा बरं आहे. म्हणजे सव्वा सत्यानाशचे सत्यानाश बेहतर म्हणतात तसा तो विषय आहे, पण लक्षात येत नाही.
हां. हां, तसं तो विषय आहे. पण हे कुठे आपल्या लक्षातच येत नाही.
ह्या सगळ्या गोष्टींचा विचार होणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला पुढे जाऊन काहीतरी चांगलं मिळेल. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मग गव्य गणेश सगळीकडे शंभर टक्के उतरतो.
बरोबर. बरोबर. त्यामुळे तो शंभर टक्के पर्यावरणपूरक आहे.
राईट, बरोबर,
आणि आता हे गव्य गणेश वापरताना गाईचं शेण हा विषय खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर,
पण आता सध्याची स्थिती आपण बघतोय, मगाशी तुम्ही म्हणालात तसं ही देशी गाय आपल्या याच्यातनं पार हद्दपार होत चाललेली आहे.
बरोबर.
मग अशा वेळी जेव्हा मोठ्या प्रमाणावर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत तर हे शेण उपलब्ध तुम्ही कसं काय म्हणजे करताय?
आता आपल्याला रस्त्या रस्ती भटकी गुरं दिसतात, बरोबर आहे.
हो.
आपल्याला प्रत्येकाला वाटतं ती गुरं वाचावी, म्हणजे गायी त्या वाचाव्या, हे सगळ्यांना वाटतंय.
हं.
कोणी म्हणणार नाही की ह्या गुरांना आत्ताच्या आत्ता मारून टाका, प्रत्येकाला वाटतंय.
नाही. हो.
किंवा अनेक गोशाळा आहे, अनेक लोकं आहेत, किंवा अनेक अशी लोकं आहेत की जे स्वतःच्या गायी गुरं सोडून देतात कारण त्यांच्याकडे अर्निंग नाही. म्हणजे तिथे हा मुद्दा कव्हर होतो. जर खरंच गोमय गणेशाची एवढी मागणी वाढली आणि त्यांच्या शेणाला दुधापेक्षा जास्त पैसे मिळायला लागले तर का कोणी गाईला सोडेल?
हं. बरोबर आहे.
म्हणजे आमची अशी अपेक्षा आहे की लवकरच आम्ही जशी दूध कलेक्शनची गाडी असते तशी शेण संकलनाची गाडी व्हावी आणि आम्ही दररोज ज्यांच्याकडे गावठी गाय, इथे म्हैस किंवा जर्सी नाही चालणार आहे, ओके, आपल्याला गाय म्हणजे गाईचंच हवं आहे, तर देशी गाय ज्यांच्याकडे, हां गावठी गाय, गावठी गाय, गीर गाय, हे सगळ्या ज्या भारतीय गायी आहेत ज्यांना वशिंडा आहे, ह्या गायींच्या शेणाची जर आपण कलेक्शन सुरू केलं आणि दुधापेक्षा जास्त किंमत त्यांना जर शेणाची मिळायला लागली तर का कुणी गाईला सोडेल?
हं. हां. हं. बरोबर. बरोबर. पण ती गावठीच हवी आहे. हं. हं. बरोबर. हं.
म्हणजे हा सगळेच प्रश्न त्याच्यातून सॉल्व्ह होणार आहे अशा पद्धतीचे.
नाहीच.
आणि अनेक गौशाळा आहेत की ज्यांना डोनेशनवर चालायला लागतंय.
हं.
डोनेशनवर का चालतात? कारण की त्यांच्याकडे पैसे नाही आहेत.
पैसे नाही आहेत.
पण जर त्यांच्याकडे टनाने शेण तयार असतं, ते शेण जर अशा पद्धतीने वापरलं गेलं तर गाय ही खऱ्या अर्थाने महालक्ष्मी आहे.
बरोबर.
आपण तिचा सांभाळ करत नाही, ती आपला सांभाळ करते, हे विधान परत अस्तित्वात येईल.
बरोबर आहे. मग आत्ता तुम्ही कशा पद्धतीने शेण गोळा करताय, की तुम्ही स्वतः गायी पाळल्या आहात का?
हो हो, गायी आमच्याकडे स्वतःच्या आहेत आणि ह्या सगळ्या गावठी गायी आहेत.
हां.
दुसरी गोष्ट, ह्या सगळ्या गायी ऑर्गॅनिक चारा खातात, म्हणजे त्या प्लास्टिक खाणारी रस्त्यावरचं तसं नाही आहे विषय, किंवा आम्ही त्यांना उष्ट अन्न किंवा शिजवलेलं अन्न देत नाही.
नाही. हं.
ह्या सगळ्या गायी हा नॅचरल चारा खातात. फिरणाऱ्या गायी असल्या पाहिजे, उन्हात फिरणाऱ्या गायी असल्या पाहिजे, एकाच ठिकाणी बांधलेली गाय नसावी.
हं.
ह्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या शास्त्रीय पद्धतीने तुमचं दूध आणि शेण ह्याला सुपोषित करतात आणि त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो.
बरोबर. हं.
आणि मला खरंच आवडतं आहे हे सांगायला की आमच्याकडे दुधाच्या उत्पन्नापेक्षा शेणाचं उत्पादन जास्ती आहे आणि गायींना आम्ही नाही सांभाळत, आमच्या गायी आम्हाला सांभाळतायत.
अरे वाह! <chuckles> क्या बात है! खरंच आहे ते म्हणा. पण आता जेव्हा तुमच्या डोक्यात ही संकल्पना आली की गव्य गणेशची निर्मिती करायची, तर हे तितकंसं सोपं नसावं असं वाटतंय. कारण गायीचं आधी मुळात अस्तित्व त्यांचं कमी होतंय, तर त्यांना गोळा करण्यापासून शेणाची उपलब्धता आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी जेव्हा एखादं आपण गोष्ट सुरू करतो तेव्हा येतं, तर तुम्हाला नेमक्या काय काय अडचणी आल्या आणि त्यावर तुम्ही कशी मात केली?
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. सोपं नाही आहे पण तेवढं अवघड पण नाही आहे.
हं.
सुरुवात आपल्या डोक्यामध्ये असते सगळ्या गोष्टींची. जर आता प्लास्टरची मूर्ती बनवायची असेल आपल्याला तर त्याच्यासाठी प्लास्टर लागणार हे आपल्याला माहिती आहे.
हो.
आणि मग ते प्लास्टर घ्यायला आपण कुठेही जाऊ, इथे उपलब्ध नसेल तर मुंबईला जाऊन आणू, आणू की नाही.
बरोबर.
पण पहिल्यांदा हे क्लिअर असलं पाहिजे की मला प्लास्टरची मूर्ती बनवायची आहे का. तसंच जर तुम्हाला शेणाची मूर्ती बनवायची आहे हे जर तुम्हाला वाटलं आणि खरंच त्याचा काही फायदा आहे हे जर तुम्हाला कळलं तर डेफिनेटली तुम्हाला शेणाची उपलब्धता होऊन जाईल.
हं.
त्याच्यामध्ये विशेष अवघड नाही आहे.
बरोबर.
आपल्या डोक्यात ज्या कल्पना येतात त्या कल्पना येण्याच्या अगोदर त्यासाठी लागणारं सगळं मटेरियल ह्या पृथ्वीवरती उपलब्ध आहे.
<chuckles>
दुसरीकडून कुठून काही आणायची गरज नाही आहे.
बरोबर.
आणि कसं असतं, सिक्स्टी पर्सेंट शेतातली माती लागते आणि चाळीस टक्के शेण लागतं.
हं. हं.
तर शेतातल्या मातीचा पण चांगला उपयोग होतोय. लाल माती आहे ती, म्हणजे ही मूर्ती विसर्जित झाल्यानंतर त्याच्यात आपण झाड पण लावू शकतो किंवा हे पाणी झाडांना पण टाकू शकतो.
बरोबर आहे. हं.
सो ही लाल माती आणि शेण त्याची उपलब्धता हा काही खूप मोठा विषय नाही आहे. आणि अगदीच त्याच्या पलीकडे तुम्हाला जर हा प्रश्न पडायला लागला तर कसं असतं, गव्य गणेश काही गणपतीच्या दिवसात नाही बनत आहे, तो बनतोय फेब्रुवारी जानेवारीपासून.
हं. हं. बरोबर आहे.
तुमच्याकडे जर दोन गायी असतील ना स्वतःच्या, तर तुम्हाला हा प्रश्न विचार करायची गरजच नाही आहे. तुमच्या म्हणजे घरकी खेती आहे वो.
खरं आहे.
किंवा ज्या गोशाळा आहेत जिथे हे काम चालतंय ऑलरेडी, त्यांना प्रश्न असतो की आम्ही आमचं शेण टाकू कुठे.
हं.
ते कुणाला तरी हजार बाराशे रुपयात पूर्ण अख्खीच्या अख्खी शेणकी विकून टाकतात.
हं.
मग तसं करण्याच्या ऐवजी जर आपण त्यांना खरंच योग्य मोबदला देऊन त्यांच्याकडून शेण घेतलं तर खरंच मोठ्या प्रमाणात निर्मिती करणं शक्य आहे.
बरोबर. हां, म्हणजे तसं खूप अडचणी नाही येते या याच्यामध्ये.
हां, अडचणी. आणि कसं आहे ना की कलाकार जो आहे की ज्याला बनवायचं आहे, तर तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती बनवायची, प्लास्टिकची मूर्ती बनवायची किंवा शाडूची मूर्ती बनवायची, तर हे कुठेतरी शिकतातच ना, तर हेही शिकता येऊ शकतं.
हो. माझ्या पुढच्या प्रश्नाकडे तुम्ही आपोआपच आलात. मग हे गणपती तयार करण्याचं काही प्रशिक्षण घेतलं की तुमच्याकडे तसे कारागीर आहेत?
प्रशिक्षण घेतलं, प्रत्येक गोष्टीचं प्रशिक्षण घ्यायला पाहिजे असतं आणि हे घेतलं आम्ही. आणि आम्ही शोधत असतो, असे खूप प्रशिक्षणं घेतले, म्हणजे कुठल्या एका गोष्टीवर अवलंबून नाही आहोत.
हं. बरोबर.
पण असंच हरचिरीमध्ये आपण त्याचं प्रशिक्षण केंद्र पण चालू करण्याचा विचार करतोय, जेणेकरून अनेक लोकांना हे शिकावंसं वाटतंय.
हं. हं.
आणि आता हे ऐकल्यावरती अनेक लोकांची अजून इच्छा होईल, तर दिवाळीच्या नंतर आपण अशा पद्धतीचे प्रशिक्षण आपण आपल्याकडे ठेवू शकतो.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये त्यांना अगदी कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने शेणाचा वापर करून प्रोडक्ट्स बनवता येऊ शकतात, ह्या गोष्टी आम्ही शिकवायला तयार आहोत.
तुम्ही स्वतः कुठे घेतलत?
मी स्वतः कुडाळमध्ये घेतलेलं, भगीरथ प्रतिष्ठानमध्ये, आणि तिथून आम्ही प्रशिक्षण घेतलेलं दोन दिवसाचं.
हां.
आणि मग त्या टीमला पण आम्ही मग जोडीला घेतलं, कारण कसं होतंय की आम्ही दोघं जण करता करता कमी पडतो, अजून लोकं लागतात.
बरोबर आहे.
म्हणजे आत्ता ऑलरेडी आमच्याकडे दहा जणांची टीम आहे की आम्ही हे काम वर्षभर करतोय, आणि आता ह्या कामाला अजून मोठ्या प्रमाणात वाढवण्याची इच्छा आहे.
हं. बरोबर. हं.
सो ज्या ज्या व्यक्तीकडून ज्याला जे येतंय त्या व्यक्तीला आपल्याशी जोडा आणि हे काम पुढे घेऊन जा, ही अपेक्षा आहे.
नक्कीच.
जी लोकं प्रशिक्षण घेतील, खरंच त्यांना जर ह्या गोष्टी करायची इच्छा असेल तर आम्ही त्यांनाही जोडीला घेऊ शकतो.
हं. बरोबर.
आणि तुम्हाला खरंच सांगते की ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत म्हणजे आता ही जनजागृती वाढत चालली आहे की बाबा जे असावं ते ऑर्गॅनिक असावं, किंवा आपल्या घरामध्ये गव्य जेव्हा येतं, गोमय येतं, तेव्हा वास्तुरक्षा होते ऑटोमॅटिकली, ह्या गोष्टी होतात.
हं. हो.
तर लोक आता मागणी करतात, शोधत शोधत येतात की हा मी तुम्हालाच शोधत.
बरोबर.
तर सेल हा मुद्दा इथे येत नाही, खूप इझी सेल आहे याचा, फक्त तुम्ही जे बनवतात ते.
हां. माझ्या पुढच्या प्रश्नाचंही तुम्ही उत्तर देऊन टाकलंत की तेच विचारणार होते की याचा सेल कसा तुम्ही करता?
<laughs> हां हां आत्ता आम्ही जो सेल करतो तर ह्याच्यामध्ये कसं आहे ना की तुमच्याकडे ही गोष्ट उपलब्ध आहे हे लोकांना सांगणं महत्त्वाचं असतं.
हं. बरोबर.
बरेच जण लपवायचा प्रयत्न करतात की आम्ही हे कसं केलं, भीती असते त्यांना की बाबा कोणी माझी आयडिया चोरली तर काय.
हं. चोरली तर नक्कीच.
इथे मी उलटं म्हणेन की आम्ही म्हणतो की कॉपी करा ही आयडिया, चांगल्या गोष्टीची कॉपी होईल.
बरोबर आहे. खरं आहे.
आणि जेव्हा तुम्ही ट्रान्सपरंटली एखाद्या गोष्टीचं संपूर्ण समोरच्याला सांगतात तेव्हा सेल हा आपोआप घडतो, तुमच्या नशिबाचं कोणी घेऊन जाऊ शकत नाही.
नक्कीच.
तिसरी गोष्ट, आत्ता हे लिमिटेड स्वरूपात बनतंय, त्यामुळे मे बी कॉस्टिंग त्याचं थोडंसं हायर आहे, कारण हे कमी प्रमाणात बनतं.
हं. हं. बरोबर.
पण ह्याचं प्रमाण जेव्हा जसं जसं वाढत जाईल ना तेव्हा ह्याची कॉस्टिंग खूप कमी येईल. आणि मला तसं वाटतं की शाडू माती कुठल्या तरी दुसऱ्या राज्यात जाऊन कुठल्या तरी डोंगरावरून आणायला लागते, ही तर आपल्या घरची आहे, तर हे आपण त्याच्यापेक्षा स्वस्त का नाही आणू शकत?
हं. बरोबर. हे तर आपल्या घरात आहे. खरं आहे.
त्याचा आमचा हा प्रयत्न चालू आहे.
न नक्कीच. आता सध्या आपण पाहतोय की कपिला गोवंश संवर्धन ही खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडे सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर तुमचा हा जो प्रयत्न आहे तो खरंच खूप चांगला आहे.
आमच्या शेतकरी बांधवांसाठी खरंच एक प्रेरणा देणारा आहे आणि यामधून एक चांगला व्यवसाय त्यांना उपलब्ध होऊ शकतोय.
शंभर टक्के
तर या संदर्भात आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकाल?
बरोबर. शेतकरी म्हणजे फक्त शेतीतलंच उत्पादन असं नाही आहे. शेतकरी हा एक मोठा शॉपिंग मॉल असतो. बऱ्याच जणांची अपेक्षा असते की बाबा मी एकच उत्पादन एवढं मोठ्या प्रमाणात काढेल आणि मग जो काय रेट समोरचा देईल त्या रेटला मी विकेल, आणि तिथे म्हणजे तो त्याचा रेट स्वतःच्या ताब्यात नसतो त्याचा बरेच वेळा.
हं.
आणि कोकणात तर मला असं वाटतं की बरेच जण शेती करतात पण ते फक्त घरगुती प्रमाणात असतं. खरंच कोकणातले शेतीचे उत्पादन बाहेर जातात का? तर नाही जाते, किंवा बाहेर आपल्या दुकानांमध्ये पण नाही विकायला येते.
हं. नाहीत.
तर आम्हाला असं वाटतं की शेती हा एक प्रकारचा शॉपिंग मॉल आहे. तुम्हाला अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्यातल्या मोठ्या गोष्टी शेतीपासून आपण उत्पाद करू शकतो. आणि व्हॅल्यू ॲडिशन प्रत्येक गोष्टीला जर आपण केली तर खूप चांगल्या पद्धतीने हे वर्क होऊ शकतं.
हं.
जशी आपण शेणापेक्षा त्याची गोवरी करून विकली तर ती गोवरी जास्त किमतीला जाते.
हं. बरोबर.
गव्य गणेश ही मोठ्या आकाराची वेगळ्या आकाराची गोवरीच आहे आणि तिला चांगल्या पद्धतीने रंगवलं आणि चांगल्या पद्धतीच्या जर हेतू त्याच्यामध्ये जर ठेवले तर ते काही एक पटीने जास्त किमतीमध्ये विकलं जातं आहे.
हं. नक्कीच.
आणि लोकांची ती गरज आहे, म्हणजे ऑर्गॅनिक वस्तू यावी ही लोकांची गरज आहे.
हं.
त्यामुळे मी काय पिकवतोय ते विकत घ्या म्हणण्यापेक्षा लोकांना काय हवंय ते चांगल्या पद्धतीने जर आपण दिलं.
हं.
सेकंड थिंग, कुठल्या तरी एजंटवरती अवलंबून राहण्यापेक्षा जर स्वतः विक्री केली तर ते खूप सोपं आहे.
हं.
आणि त्यासाठी तुम्ही सोशल मीडियाचा खूप चांगला वापर करू शकता. सगळ्या शेतकऱ्यांच्या मुलांकडे चांगले फोन आहेत ज्याच्यामध्ये आपण सोशल मीडिया वापरू शकतो आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जे काय करतायत ते त्याच्यात टाका, तर तुमचे ग्राहक नक्की तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला कोणाकडे जाण्याची गरज पडणार नाही.
बरोबर आहे. हो. हं. नक्कीच. तर मंडळी, आताच दीपालीताईंनी सांगितलं त्याप्रमाणे जर आपल्याच शेतात पिकणारं सगळ्या गोष्टी आहेत त्याचं कसं मार्केटिंग करायचं हेही त्यांनी आपल्याला जाता जाता सांगितलेलं आहे. तेव्हा या सगळ्याचा नक्की तुम्ही विचार करा आणि गव्य गणेश नुसती संकल्पना न राहता ती प्रत्यक्षात प्रत्येकाच्या घरात आली पाहिजे, तरच मला वाटतं प्रत्येकाला जे पर्यावरणपूरक उत्सव साजरे करायचे आहेत ते शंभर टक्के होऊ शकतील. दीपालीताई, खरंच तुम्ही इथे आलात आणि आमच्या सगळ्या श्रोत्यांना गव्य गणेशविषयी खूप चांगली माहिती दिली आणि शेतीकडे बघण्याचा आणि गायींच्या संवर्धनाचा एक वेगळा दृष्टिकोन यामधून तुम्ही मांडलात, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या सगळ्या श्रोत्यांच्या वतीने आणि शेतकरी बांधवांच्या वतीने मी आपले आभार मानते. नमस्कार.
Thank you. Namaste.
<laughs>